तर हाय मित्रांनो, भरपूर दिवसानं म्हणजे असं बोललेला व्हिडिओ करतोय बघा. म्हणजे असं कॉमेडी किंवा काहीतरी म्हणलेला व्हिडिओ असतोच आपला, पण असा पर्सनल बोलण्यासाठी भरपूर दिवसानं व्हिडिओ करतोय. तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून कळलंच असेल की कशा संदर्भात. की भरपूर जणांना म्हणजे आपण आपल्या आयडीला पांडुरंगा बसले किंवा नदीचे व्हिडिओ भरपूर असतात ना, कारण की रीच आपल्या आयडीला ग्रो होण्याचं कारण तीच आहे. कारण की ती व्हिडिओ टाकले तर आपली आयडी पण रँकला राहते आणि हाय असं व्ह्यूज पण भरपूर चांगले मिळतात बघ, तर कारण तीच आहे. पण <clears throat> असे बोललेले ह्याला व्ह्यूज येतात आपल्या, कधी 600 येतात, कधी 1K येतात, कधी 1200 येतात, कुठल्या व्हिडिओला 1500 येतात. असं सांगावं असं नाही, कंटेंट ते आपला फोकस. त्यामुळं अजून एक दिदूची आयडी म्हणजे पूजा मोबाईलमध्ये आम्ही ओपन केलेली आहे की त्या पण आयडीवर तुम्ही रीच चांगलं द्यावा ना, जसं इथं सपोर्ट करताय तिथं तसाही करावं. काय बघायला लागली एवढं?
बघा लागली तुमच्याकडे, कधी बोलताय बडा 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 करताय नुसतं.
हा, बोलता येतं तुला असं?
येत नाही अजून बोलायला आम्हाला तसं.
तर ह्या आयडीवर जसं तुम्ही सपोर्ट करता मित्रांनो, तसंच त्याही आयडीवर सपोर्ट करावं हीच इच्छा आहे. आणि हळूहळू ह्या पण आयडीला आपण ब्लॉगिंग टाईप व्हिडिओ सुरूच करणार आहे की यूट्यूबच्या संदर्भात असतील किंवा फेसबुकच्या संदर्भात असतील किंवा अजून पर्सनल कोणाला कोणत्याही गोष्टीची मदत लागली तर ती मदत मिळावं या हेतून आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर ती व्हिडिओ कसे वाटतात ती कमेंट करून सांगत जावं तुम्ही, किंवा तुम्हाला काही अडचण आहे, कोणत्या संदर्भात व्हिडिओ हवेत ती पण कमेंट करून सांगत जावा, त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर जी कोण आपल्या यूट्यूब आयडीवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपले व्हिडिओ बाकीचे ते अपलोड केलेले नक्की शेवटपर्यंत बघा. Bye bye.
Bye bye.